ताप येणं चांगलं की वाईट हा प्रश्न बऱ्याचशा लोकांना पडतो. ताप आला की घाबरून जातो आपण. परंतु मित्रांनो, ताप येणं हे कुठला आजार नाही आहे. ताप येणं हे कुठला आजार नाही, ताप येणं हे लक्षण आहे. आणि जेव्हा जेव्हा आपल्या बॉडीमध्ये कुठलंही बाहेरचे इन्फेक्शन शिरते, जसं व्हायरस, बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये प्रवेश करतो, तेव्हा आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती त्या ठिकाणी जागृत होते आणि त्या व्हायरस किंवा बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट, त्याच्या विरुद्ध फाईट करायला लागते. हे सुरू असताना टी लिम्फोसाईट नावाचा एक घटक असतो, ज्या घटकांमध्ये आणि या अँटीजनमध्ये म्हणजे व्हायरस किंवा बॅक्टेरियामध्ये युद्ध सुरू होते. त्या ठिकाणी सायटोकाइन्स हा घटक रिलीज होतो आणि त्याच्यामुळं ब्रेनला एक मेसेज जातो, हायपोथॅलॅमसला, की कुठंतरी आपल्या शरीरामध्ये व्हायरस किंवा बॅक्टेरिया आलेला आहे, घुसलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या बॉडीचा जो टेम्परेचर, नॉर्मल टेम्परेचर असतो, तो वाढवला जातो. हे टेम्परेचर वाढवल्यामुळं काय होतं? तर हे टेम्परेचर वाढवल्यामुळं त्या व्हायरसची आणि बॅक्टेरियाची वाढ खुंटते, कारण जास्त टेम्परेचरमध्ये हे व्हायरस किंवा बॅक्टेरिया सर्व्हाइव्ह होऊ शकत नाहीत. म्हणून आपली बॉडी काय करते की आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढवते. परंतु बरेचसे लोक या तापाला घाबरून जातात आणि पॅरासिटामॉलची गोळी घेऊन टाकतात. यामुळं काय होतं की त्या नॅचरल जी आपल्या बॉडीची इम्युनिटी असते, जी त्याला मारणार असते, त्या नॅचरल इम्युनिटी सुद्धा त्या ठिकाणी काही प्रमाणात कमी होते. आता तुम्ही म्हणाल की पॅरासिटामॉल घ्यायची की नाही घ्यायची? तर मी तर म्हणतो की जेव्हा जेव्हा तुम्ही तापाला सहन करू शकता, जर तुम्ही मोठे असाल, 18 वर्षाच्या वर असाल आणि तापाला जर सहन करू शकत असाल तर गोळी घ्यायचं थोडंसं टाळा. म्हणजे तुमच्या बॉडीची नॅचरल प्रतिकारशक्ती जी आहे तेच त्या व्हायरसला आणि बॅक्टेरियाला मारते किंवा किल करते. आता मग गोळी घ्यायची कधी हाही प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे. तर काही कंडिशन्स अशा असतात, जसं लहान मुलांचे आजार असतात. लहान मुलांना जर जास्त ताप झाली तर डोक्यामध्ये ताप, जसं आपण म्हणतो की ताप गेल्यामुळं त्याला झटके येतात किंवा आकडी येते, अशा कंडिशन्स टाळण्यासाठी तापाची औषध आपण देऊ शकतो. बऱ्याचशा अशा कंडिशन असतात की कुठं हृदयाचा आजार असतो, मेंदूचा आजार असतो, अशा सुद्धा वेळी तुम्ही तापाची औषध घेतलेली बरी. परंतु तुम्हाला एक नक्की सांगतो की कुठल्याच प्रकारचं पॅरासिटेमॉल किंवा तापाची औषध हे आजाराचा कालखंड कमी करत नाही. समजा एखादा आजार व्हायरल आजार असेल, तो 7 दिवस चालणार असेल, तर पॅरासिटेमॉल घेतल्यामुळे तो काही 2 दिवसात बरा होईल असं होत नाही. पॅरासिटेमॉल तुमच्या बॉडीचं फक्त दुखणं कमी करते, तुम्हाला बरं वाटणे हे पॅरासिटेमॉलचं काम आहे. ताप कमी झाल्यामुळं कुठल्याच प्रकारचा आजार लवकर बरा होतो असं होत नाही.
ताप हे फक्त लक्षण आहे आणि तुमच्या बॉडीची प्रतिकारशक्ती दाखवणारं ते लक्षण आहे. त्यामुळं ताप येणं हे तुमच्यासाठी चांगलं आहे. ते दर्शवते की तुमची प्रतिकारशक्ती चांगली आहे आणि तुम्ही व्हायरस किंवा बॅक्टेरियाच्या विरुद्ध लढत आहात. म्हणून मित्रांनो, जेव्हा जेव्हा ताप येईल थोडंसं सहन करा. लगेच पॅरासिटामॉलची गोळी किंवा ताप कमी करणाऱ्या गोळ्या घ्यायची घाई करू नका. धन्यवाद.